आणखी एक महत्त्वाची बातमी, पालकमंत्रीपदाची महायुतीची चर्चा संपेना. इच्छित जिल्ह्यासाठी मंत्र्यांचा आग्रह, प्रजासत्ताक दिनाआधी नाव जाहीर करण्याची मागणी. महायुती सरकार बहुमतानं राज्यात विराजमान झालं असलं तरी त्यातील घटक पक्षांच्या कुरबुरी संपत नाहीयेत. आधी मंत्रिपदावरून सुरू असलेली रस्सीखेच आता पालकमंत्रीपदासाठी सुरू आहे. महायुतीच्या नेत्यांमध्ये यावर एकमत होत नसल्यानं ही यादी अद्याप जाहीर झालेली नाहीये. सरकारच्या वतीनं लवकरच यादी जाहीर होणार आहे, एवढंच पालुपद मिरवलं जात आहे. आता आपण बघणार आहोत कुठल्या कुठल्या ठिकाणी कोण कोण मंत्री इच्छुक आहेत आणि हे जे पद आहे पालकमंत्रीपद ते कोणाकडे जाऊ शकतं. संभाजीनगरमध्ये दोन नावं पुढे येत आहेत, संजय शिरसाट जे शिवसेनेचे आमदार आहेत आणि दुसरे सावे, अतुल सावे जे भाजपचे आमदार आहेत. या दोघांपैकी कोणाकडेही हे पद जाऊ शकतं. साताऱ्याचा जर आपण विचार केला, चार नावं या ठिकाणी पुढे येतात. एक शिवेंद्रराजे भोसले, दोन जयकुमार गोरे, तीन मकरंद पाटील आणि चौथे शंभूराज देसाई. आता यांच्यामध्ये या ठिकाणी रस्सीखेच सुरू आहे, त्यामुळे साताऱ्याचं जे पद आहे ते कोणाकडे जातं ते पाहणं उत्सुक्याचं ठरेल. पुण्यामध्ये जर आपण बघितलं तर भाजपच्याच दोन नेत्यांमध्ये रस्सीखेच आहे, एक Ajit Pawar आणि दुसरे चंद्रकांत पाटील. नाशिकमध्ये पुन्हा चार नावं समोर येत आहेत, गिरीश महाजन, दादा भुसे, नरहरी झिरवाळ आणि माणिकराव कोकाटे. यापैकी भाजपाचे गिरीश महाजन आहेत, शिवसेनेचे दादा भुसे आहेत, राष्ट्रवादीचे झिरवाळ आहेत आणि राष्ट्रवादीचेच कोकाटे आहेत. चारही सिनियर आहेत आणि चौघांनीही त्या पद्धतीचा अनुभव आहे. मात्र आता पालकमंत्री पदाची माळ नाशिकसाठी या चौघांपैकी कोणाच्या गळ्यात पडते हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. जळगावकडे जर आपण बघितलं, दोन नावं समोर येतात, गुलाबराव पाटील आणि संजय सावकारे. गुलाबराव पाटील हे शिवसेनेचे आमदार आहेत तर संजय सावकारे हे भाजपचे आमदार आहेत. आता या दोघांपैकी कोणाकडे पालकमंत्रीपद जातं हे पाहणं देखील उत्सुक्याचं ठरेल. बीडमध्ये जर आपण बघितलं तर दोन भाऊ बहिणींची नावं समोर येत आहेत, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे. आता ह्या दोघांकडेही महायुतीमध्येही दोघंही आहेत, त्याच्यामुळे या दोघांपैकी कोणाकडे हे पालकमंत्रीपद जातं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव सातत्यानं चर्चेत असल्यामुळं आता निर्णय नेमका पक्षश्रेष्ठी काय घेतात हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरेल. कोल्हापूरकडे जर आपण बघितलं तर प्रकाश आबिटकर आणि हसन मुश्रीफ यांचं नाव सातत्यानं समोर येतंय. हसन मुश्रीफ हे पालकमंत्री पदासाठी सातत्यानं इच्छुक असल्याच्या चर्चा आणि तशा पद्धतीच्या घटना समोर आलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल की कोल्हापूर हे नेमकं कोणाच्या पदरात पडणार आहे.
रायगडबद्दल आपण बोलायचं म्हटलं तर भरत गोगावले आणि अदिती तटकरे या दोघांची नावं समोर येत आहेत. आता सातत्यानं भरत गोगावले पालकमंत्री पदासाठी इच्छुक असल्याच्या अनेक बातम्या आणि तशा पद्धतीच्या घटना सातत्यानं समोर आल्या. भरत गोगावले यांच्यासुद्धा स्टेटमेंट्समधून अनेकदा ते इच्छुक असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे आता महायुती नेमका काय निर्णय घेते, शिवसेनेकडे हे पद जाणार की राष्ट्रवादीकडे राहणार, हे आता बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मुंबई शहर आणि उपनगर दोन महत्त्वाची याबाबत नावं पुढे येत आहेत. एक म्हणजे मंगल प्रभात लोढा आणि दुसरे आशिष शेलार. आता या दोघांपैकी मुंबई शहर आणि उपनगराचं पालकमंत्रीपद हे कोणाकडे जाईल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्यातल्या मंत्रिमंडळाचं खातेवाटप होऊन महिना उलटलाय. दुसरीकडे 8 दिवसांवर प्रजासत्ताक दिन आलेला आहे आणि असं असलं तरी जिल्हा मुख्यालयात आता कोणाच्या हस्ते ध्वजवंदन होणार याचा निर्णय झालेला नाहीये. विशेष म्हणजे गेल्या महायुती सरकारच्या काळातही पालकमंत्री पदावरून घोळ होता. त्यामुळे घटक पक्षांच्या मंत्र्यांनी पालकमंत्री पदाबाबत केलेला आग्रह पूर्ण होणार का? 26 जानेवारी रोजी ध्वजवंदन कोण करणार हे प्रश्न अनुत्तरित आहेत. Bureau report, Jai Maharashtra news.